राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार आणि सचिन अहिर यांनी मंत्रालयासमोरील महात्मा गांधींच्या पुतळ्याला अभिवादन केलं. राष्ट्रवादी काँग्रेसकडनं भाजप सरकारच्या विरोधात आज मूक आंदोलन केलं गेलंय. माजी उपमुख्यमंत्री आणि NCP चे नेते अजित पवार तसंच NCP चे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह NCP चे अनेक नेते या मूक आंदोलनात सहभागी झाले. ही पाच दृश्य टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांसाठी कशा प्रकारे आज गांधी जयंती निमित्तानं भरगच्च असे कार्यक्रम जे ठेवण्यात आलेले आहेत. भाजप सरकारच्या विरोधात NCP नं Mumbai त जे आंदोलन केलं ते आपण समोर बघतोय. तोंडावरती काळ्या पट्ट्या बांधून हे आंदोलन केलं गेलं.
सरकार विरोधात राष्ट्रवादीचे जे नेते आहेत ते शांती मार्च करताना दिसत आहेत आणि तीन तास जवळपास नऊ ते बारा जे आहे शांती मार्च करताना दिसत होतं. अजित दादा स्वतः नऊ ते बारा मौन व्रत धारण केले होतं.
आपको पता नहीं, आपको
दादा, काय सांगाल तुम्ही मोदी सरकार विरोधात आज मौन व्रत धारण केले?
आमच्या पक्षाने, आमच्या प्रांताध्यक्षांनी अशा प्रकारचा निर्णय घेतलेला होता आणि त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं होतं की वेगवेगळ्या भागामध्ये नऊ ते बारा पर्यंत बसायचं आणि ह्या सरकारच्या एकंदरीत कारभार जो चाललेला आहे तो पूर्णपणे लोकांच्या विरोधी चाललेला आहे आणि त्याचाच निषेध करण्याच्या करता आम्ही अहिंसेच्या मार्गाने त्या ठिकाणी बसलेलो होतो. आता लाल बहादूर शास्त्रीजींना त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करणार आणि तिथून आम्ही त्याचा समारोप करणार.
पण दादा, ज्या पद्धतीनं आपण जर दिल्लीमध्ये बघितलं की आज मोठी किसान रॅली होती, त्या ठिकाणी मोदी सरकारच्या पोलिसांनी जवळपास लाठीचार्ज केलेला आहे, अश्रुधुराच्या नळकांड्या टाकलेल्या आहेत.
सावकाश. हे सरकार शेतकरी विरोधी आहे हे पहिल्या दिवसापासून मी सगळ्यांना सांगतोय. हे वेळोवेळी ते सिद्ध करतायत आणि आज देखील महात्मा गांधीजींची आणि लाल बहादूर शास्त्रीजींची जयंती असताना शेतकरी अहिंसेच्या मार्गाने आपल्या मागण्या त्या ठिकाणी ठेवण्याच्या करता लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्याच्या करता गेलेले असताना या शेतकरी विरोधी सरकारकडनं अपेक्षा काय करावी? हे असंच लाठीचार करणार, कुठं गोळीबार करणार. मागे महाराष्ट्रात तर गोळीबार केला होता, कुठं अश्रुधुराच्या नळकांड्या फोडणार. आता त्यांना बदलण्याची वेळ आलेली आहे. त्याशिवाय खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला आणि देशाला चांगले दिवस पाहायला मिळणार नाही हे जनतेने लक्षात घेतलं पाहिजे.
निश्चितच म्हणजे सरकार यावेळी बदलण्याची वेळ आलेली आहे आणि अशा पद्धतीनं ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचा जो मोर्चा आहे तो आता शांती मार्च अशा पद्धतीनं लाल बहादूर शास्त्री पुतळ्यापर्यंत नेला जाणार आहे. कॅमेरामॅन चरण मरगमसह सुनील काळे, TV nine, Mumbai.